आता चार पाच दिन जाय मी लगीनले जायला होतो. पण मी ठरायला होतं लगीनले जावानं तर जाताच बरोबर जटे हवा लागीन फुल तटे बसाना. गहू तटे कार्यालयमा तसं कार्यालय पुरं मोके होतं, बटीकडेच हवा होती, पण जठे जास्त हवा होती त्या ठिकाणी मी जायशीन बसू बसनू बसनू. हा मीच होतो का तटे, मन्या बड्या बहिणी, मन्या बड्या वहिन्या, माम्या बड्या तठेच बठेल होता. जेमतेम जागा सापडणी ती हवामा बाई उशिरा जातो तर भेटतीच नाही. मला ज्याला बी भेटणार आहे ना मी त्यासले जागा सोडीच नाही. मी त्यास सांग आत आता ब असं ब बलायलिव आणि त्या येशील मग गप्पा मारिले असं करा म्हणे. बसनू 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 चला गड्या ते बडा अंदाज लिहिली ना तडे चला गड्या कितला टाईम बसू जेवण करील म्हणतं. कारण काय एक ठिकाणी जेवसू जेवसू तर असं करं होतं ना, तर काय वेळ येतं नेमकं जेवाले बसतो आणि तो दूर नवरदेव काय मंडपना जोडी ही या मग ते उठाना बी कसं काय, कारण अर्ध वर्ध वाढाय जायला होतं. मग उठता उन्हाने मग शेवटी म्हणतं जाऊ द्या आपण काय करसू ते लगीन लागणं का अक्षता टाकी दिसूत ब जेवण तर काय गे नाही, पण बैजबरी मामा ते उठाणं बी कसं काय म्हणून जेवण करेली ना. मग तो अनुभव होताच मन जोडे. मग मी म्हणतं माय चला ते जी येऊत गड्या पटकन. बस मग जेवाले नंबर लावा, जेवणूत पोटभर जेवणूत आणि परत दखत जागा खाली शे का नाही म्हणतं, पण बरी होती जागा. तर ते जागावर जाई बसणूत. मग लगन लागस तो दूर मस्त हवामा बसणूत, गप्पा बिप्पा माऱ्यात बठाशे. तर म्हणजे असा जुना जुना लग्नसले जावं ना मग असा जुना अनुभव राहतस, मग त्या असं काम पडतस. मग आणि जुना अनुभव राहतस त्या काम पडतस. आणि लगीनले जर जावं ना एक हुशा हुशार बाई बरोबर पाहिजे, म्हणजे तिने बरोबर जेवानं जेवानं बी कसं टाई बी सापडायला पाहिजे, जेवाना बी टाया बसायला पाहिजे आणि हवा बी चांगली लागायला पाहिजे, तरच मग लगीनले जावानं समाधान वस ना मग, नाही तर पै पै करस माणूस. तुमले बी वस का असं? तुम्ही तुम्ही बी ना लगीनले जाई जाई हुशार होई जाऊ, नाही तर बस फजिताच राहतीस मग. <laughs>